हाय फ्रेंड्स, ओम नमः शिवाय, जय श्रीकृष्णा. आज मी तुम्हाला पारिजातकाच्या झाडाविषयी थोडी माहिती सांगणार आहे. तर पारिजातकाचे झाड सर्वांच्या अंगणात दिसते, खूपच छान वाटते. पारिजातकाच्या झाडाचे काय काय फायदे आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि पारिजातकाच्या झाडाविषयी एक पौराणिक कथा आहे, ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. पारिजातकाच्या झाडाचे अनेक फायदे आहेत आणि त्याच्या फुलांचा वास तर खूपच छान येतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा पारिजातकाच्या फुलांचा अंगणामध्ये आपल्या सकाळी सकाळी सडा पडतो तेव्हा आपल्या अंगणाला खूपच शोभा येते आणि खूपच छान दिसतं अंगण आणि त्याचा वास तर खूपच चहूकडे दूरवरपर्यंत वास जातो त्याचा, खूपच सुंदर. तर पारिजातकाचे झाड पृथ्वीवर आले कसे? पारिजातकाचे झाड हे पृथ्वीवर श्रीकृष्णांनी आपली प्रिय पत्नी सत्यभामा हिच्यासाठी आणले होते. द्वारकेमध्ये श्रीकृष्णांच्या प्रमुख राण्यांपैकी एक राणी म्हणजे सत्यभामा. नरकासुराच्या वधानंतर भगवान सत्यभामेसह नरकासुरांच्या राजवाड्यात जेव्हा परत आले त्यानंतर त्यांनी सत्यभामेसह इंद्रलोकात गेले. मग तिथे त्यांनी शचीदेवांनी त्यांचे स्वागत केले. देवमाता अदितीशी त्यांची ओळख करून दिली. त्यांना पाहून देवमाता अदिती यांना खूपच आनंद झाला. इंद्रलोकामध्ये श्रीकृष्ण आणि सत्यभामा यांचे खूप चांगल्या पद्धतीने आदरातिथ्य झाले. मग देवमाता आदिती यांनी सत्यभामेला एक वर दिला की जोपर्यंत भगवान श्रीकृष्ण पृथ्वीवर राहतील तोपर्यंत तू तरुणच राहशील. तसेच स्वर्गातील देवतांचे विशेष अधिकार दाखवण्यासाठी आदितीने त्यांना स्वर्ग दाखवला. तेव्हा सत्यभामेला पारिजातकाचा वृक्ष दिसला. तेव्हा तिची इच्छा झाली की आपल्या राजवाड्याच्या अंगणात पण हा वृक्ष असायला हवा. नंतर द्वारकेला परत आल्यावर तिने श्रीकृष्णांकडे पारिजातक आपल्या वाड्यात असावा अशी इच्छा प्रकट केली. सत्यभामा ही श्रीकृष्णांच्या प्रमुख राण्यांपैकी एक राणी होती. त्यामुळे सत्यभामेचा महाल अगोदरच विविध मौल्यवान रत्नांनी सुशोभित केलेला होता आणि अगदी ग्रीष्म ऋतूच्या प्रखर उष्णतेत सुद्धा त्या महालाचे गर्भगृह अत्यंत शीतल राहत होते. आपल्या त्रैलोक्यविख्यात पतीचे राजवाड्यातील अस्तित्व प्रकट व्हावे यासाठी सत्यभामेने विविध प्रकारच्या पताकांनी आपला राजवाडा सजवून घेतला होता. एकदा पतीसमवेत तिची आणि द्रौपदी यांची भेट झाली. तेव्हा आपल्या पतीला कसे प्रसन्न ठेवावे याविषयी द्रौपदीला तिने विचारले. द्रौपदी या विषयात अतिशय कुशल होती, कारण पाच पांडव हे तिचे पती होते आणि ते नेहमीच तिच्यावरती प्रसन्न असायचे. द्रौपदीकडून त्यासंबंधीचे मार्गदर्शन मिळाल्यानंतर सत्यभामा प्रसन्न झाली आणि द्रौपदीचा निरोप घेऊन ती द्वारकेस परतली. parijatkache phul स्वर्गातून आणावे यासाठी सत्यभामेने श्रीकृष्णांकडे हट्ट धरला. जसा एखादा सामान्य पती आपल्या पत्नीचे लाड पुरवतो त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी स्वर्गातील देवतांकडून ते फूल आणले. त्यासाठी त्यांना स्वर्गातील देवतांशी लढाईसुद्धा करावी लागली. तरीही श्रीकृष्णांनी ते parijatkache zad आपल्या पत्नीसाठी स्वर्गातून पृथ्वीवरती आणले.
श्रीकृष्णांच्या 16,108 स्त्रियांशी विवाह झाला होता. भगवंताच्या 16,108 पत्न्या होत्या आणि प्रत्येकीला 10 मुले होती. म्हणजे 16,108 गुणिले 10 बरोबर 1,61,080 इतके त्यांचे पुत्र होते. ती सर्व मुलं मोठी झाली आणि त्यांनाही आपल्या पित्याप्रमाणेच मुलं झाली. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या कुटुंब हे खूपच मोठे होते. भगवान सर्वच जीवमात्रांचे पिता आहेत आणि त्यांची ती संख्या अगणित होती. भगवान जेव्हा द्वारकाधीश म्हणून पृथ्वीवर वावरत होते तेव्हा त्यांच्यापैकी काहींनाच भगवंतासमवेत लीला सहचर म्हणून राहण्याची संधी मिळाली. भगवंताच्या कुटुंबामध्ये एवढ्या संख्येने सदस्य होते की काही मोठी आश्चर्यकारक घटना नाही. याबाबत आपण आपली आणि भगवंताची तुलना कधीही करू नाही. भगवंताचे दिव्य सामर्थ्य आपण थोडे जरी लक्षात घेतले तरी ही एक साधी वस्तुस्थिती आहे हे आपल्याला कळून येईल. या भूमीवरील कोणीही प्राणी स्वर्गीय वस्तूची, विशेषतः पारिजातकासारख्या वस्तूची अपेक्षा करत नाही, कारण या वस्तू फक्त देवतांसाठीच असतात. परंतु आपल्या एकनिष्ठ भक्तीमुळे श्रीकृष्णांच्या सर्व स्त्रियांना स्वर्गातील देवपत्न्यांना मिळणारी सर्व सुखे उपभोगावयास मिळत होती. भगवंत या विश्वातील सर्व प्रकारच्या सृजनांचे स्वामी आहेत आणि असे असल्यामुळे द्वारकेच्या राण्यांना विश्वाच्या कोणत्याही भागातील दुर्लभ वस्तू प्राप्त असणे शक्य होते. तर ही आहे पारिजातकाचे झाड पृथ्वीवर कसे आले, कोणासाठी आले, कोणी आणले याबद्दलची कहाणी. तर आता मी सांगते की पारिजातकाचे झाडाचे काय फायदे असतात आपल्याला, त्यापासून काय ती वनस्पती ही औषधी आहे. आपल्या पृथ्वीवर अनेक वनस्पती औषधी आहे, पण त्या आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण दुर्लक्ष करतो त्यांच्याकडे. पारिजातकाच्या झाडाची पाने सांधेदुखीवरती खूप उपायकारक आहेत. 5 ते 6 पाने तोडून बारीक करून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. एक ग्लास पाण्यामध्ये उकळवून थोडंसं पाणी आटवून घ्यायचं आणि रोज उपाशीपोटी प्यायल्याने त्याचा खूप फायदा होतो आपल्याला सांधेदुखीसाठी. तसेच खोकल्यासाठी पण आपण त्या पानांचा काढा करून प्यायल्याने खूपच फायदा होतो, खोकला आपला कमी पडतो आणि त्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच चिकनगुन्या आणि डेंग्यूसाठी पण आपण त्याचे पानं रोज खाल्ल्याने फरक पडतो. त्याचे फूल पण खूप औषधी आहे. सर्वात महत्त्वाचे, आपल्या दारात जर पारिजातकाचे झाड असेल तर सकाळी सकाळी त्याच्या फुलांचा किती छान सडा पडतो आणि आपल्या आजूबाजूला दूरवर त्याचा खूप सुगंध पसरतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूचे वातावरण पण खूप प्रसन्न राहते. पारिजातकाच्या फुलांच्या सुगंधाने आपले मन शांत आणि प्रसन्न राहण्यास मदत होते. आता जवळजवळ सर्वांच्याच अंगणामध्ये पारिजातकाचे झाड पाहायला मिळते. या झाडाची फुलं पहाटे उमलतात आणि सकाळी जेव्हा सूर्याचे किरण त्या झाडावरती पडतात तेव्हा ते फूल गळून पडते. ते फूल का गळून पडते त्यामागे पण एक कथा आहे, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. ओम नमः शिवाय.